श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चाणक्य म्हणतात, कुटुंब प्रमुखांच्या या चार सवयी करतात घर बरबाद. चला तर मग पाहूया चाणक्यांच्या मते कुटुंब प्रमुखाच्या कोणत्या सवयी घर बरबाद करतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चाणक्य यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये घरातील कुटुंब प्रमुख कसा असावा, त्यामध्ये काय गुण असावेत, त्याबद्दल चाणक्य यांनी आपले विचार मांडले आहेत. आर्य चाणक्य हे एक महान विचारवंत, अर्थतज्ञ आणि कूटनीतितज्ञ होते. त्यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये त्यांनी अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत त्या ज्या आजही अनेकांना आपलं आयुष्य जगत असताना प्रेरणा देतात. आर्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये एक आदर्श कुटुंब कसं असावं याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. कुटुंबातील नाती कशी असावीत, एकमेकांचा एक दुसऱ्याबरोबर व्यवहार कसा असावा, पत्नीची कर्तव्य काय आहेत, पतीची कर्तव्य काय आहेत, कुटुंब प्रमुखांना घर कसं सांभाळावं, अशा एक ना अनेक गोष्टी चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये सांगितल्या आहेत. दरम्यान चाणक्य यांनी घरातील कुटुंब प्रमुखाच्या अशा काही सवयी सांगितल्या आहेत. चाणक्य म्हणतात, या सवयी जर कुटुंब प्रमुखाला असतील तर त्याने वेळीच सुधारलं पाहिजेत, अन्यथा संपूर्ण घर बर्बाद होण्यास जास्त वेळ लागणार नाही. त्या सवयी नेमक्या कोणत्या आहेत आणि चाणक्य यांनी नेमकं काय म्हटलं आहे हे जाणून घेऊयात. कुटुंब प्रमुखाचा व्यवहार. चाणक्य म्हणतात, कुटुंबातील प्रमुखाचा व्यवहार हा घरातील प्रत्येक सदस्यासोबत प्रेमळ असावा. काही प्रसंगी त्यांनी कठोर देखील व्हावं, मात्र घरातील सर्व सदस्यांना त्यांनी सांभाळून घ्यावं. आपल्या भाऊ बहिणीसोबत त्याचा व्यवहार हा चांगला असावा. त्याने कधीही भाऊ बहिणीबद्दल मनात कपट ठेवू नये. घरातील नियम. घर चांगलं चालावं या त्याचं संचलन उत्तम व्हावं यासाठी काही नियम आवश्यक असतात. मात्र घरासाठी जे नियम बनवले आहेत त्या नियमांचं सर्वात आधी पालन कुटुंब प्रमुखानं करावं आणि नंतर घरातील इतर व्यक्तींना नियमाचं पालन करण्यास सांगावं, असं चाणक्य म्हणतात. भांडणं. चाणक्य म्हणतात, जर तुमच्या घरात भांडणं झालं भांडणं झालं तर सर्वात मोठी जबाबदारी ही कुटुंब प्रमुखाची असते. त्यांनी सर्वांना सांभाळून घेतलं पाहिजे, तरच तुमचं घर एक संघ राहू शकतं. अशा प्रकारे आपण पाहिलं की चाणक्यांच्या चाणक्य म्हणतात, कुटुंब प्रमुखाच्या या चार सवयी करतात घर बरबाद. जर कुटुंब प्रमुखच चांगला असेल तर घर बरबाद होण्याचं कारण बनत नाही. घर बरबाद होण्याऐवजी घर सावरलं जातं. त्यामुळे कुटुंब प्रमुख हा नेहमी चांगला असायला पाहिजे. कुटुंब प्रमुखामध्ये सर्वांसाठी आदर, प्रेम, सन्मान ही सर्व गोष्टी जर असल्या तर घरामध्ये वाद हा होणारच नाही.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये कुटुंब प्रमुखाच्या चार सवयी पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.